राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या दसरा मेळाव्याची तयारी नागपूरच्या रेशीमबाग मैदानात सकाळी आठ वाजता कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. संघाचं शताब्दी वर्ष असल्यानं दसरा मेळाव्याला महत्त्व. सरसंघचालक मोहन भागवत काय संबोधन करणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद मुख्य अतिथी म्हणून उपस्थिती लावणार आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही उपस्थित राहणार. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंसह भाजपचे अन्य नेते सुद्धा उपस्थित राहणार आहेत. जवळपास एकवीस हजार गणवेशधारी स्वयंसेवक सुद्धा यात सहभागी होणार आहेत. सामान्य नागरिकांसह विदेशातील काही पाहुणे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. रेशीमबाग मैदानातील या तयारीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील नागपूरच्या रेशीमबाग मैदानात जो आहे तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा दसरा मेळावा जो आहे तो पार पडणार आहे. आणि सध्याची या मैदानातली जी तयारी आपण बघितली तर या ठिकाणी तीन भव्य असे जे आहे स्टेज उभारण्यात आलेले आहे. त्यामधल्या म मधल्या जो मधला जो व्यासपीठ आहे त्या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सर संघचालक मोहन भागवत जे आहेत ते असणार आहेत. सोबतच माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद जी जे आहेत ते देखील इथे उपस्थित देणार आहेत. आणि त्याचप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री असतील, राज्याचे इतर मंत्री असतील, त्याचप्रमाणे भाजपचे बडे नेते असतील, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी असतील, भाजपाचे पदाधिकारी असतील, हे या सगळ्यांच्या उपस्थितीत त्याचप्रमाणे नागपुरातील आणि विदर्भातील अनेक जे नेते असतील, त्याचप्रमाणे अनेक नागरिक जे आहेत त्या या ठिकाणी जे आहे ते उपस्थिती दर्शवणार असल्याची माहिती जी आहे ती आपल्याला प्राप्त झालेली आहे. आणि त्याच अनुषंगाने मैदानात जी काही आखणी केलेली आहे त्या आखणी नुसार जे एकवीस हजार गणवेशधारक जे स्वयंसेवक आहेत ते देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. सोबतच विदेश विदेशातील काही जे पाहुणे आहेत त्यांना देखील आमंत्रित क- करण्यात आलेलं आहे. आणि याच अनुषंगाने जर बघितलं गेलं तर उद्याचा जो दसरा मेळावा जो आहे तो विशेष याकरिता ठरवण्यात येत आहे, कारण की एकोणीसशे पंचवीस पासून तर दोन हजार पंचवीसपर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला जे आहे शंभर वर्ष पूर्ण होत आहे. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra news, Nagpur.